तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, हा आपल्या शेतकऱ्याचा प्लॉट आहे. बऱ्यापैकी पंचवीस एक दिवसाच्या आसपास गेलेला आहे लागवड करून, पूर्ण बेडवरती लागवड केलेली आहे. मित्रांनो, कांदा पिकाला पहिली फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, ती का करावी, तिचे फायदे काय होतील, आपल्याला अतिशय थोडक्यात जबरदस्त माहिती देतो. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कांद्या पिकाचा प्लॉट बुक करायचा असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त कांदा पीक असं व्हॉट्सअपला लिहून पाठवा, तुम्हाला लवकरात लवकर आम्ही रिप्लाय देऊ. आणि लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण तंत्रज्ञान आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणजेच माझ्या माध्यमातून तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. आणि निश्चितच कांद्या पिकाचं संपूर्ण शेड्यूल आपण तुम्हाला तिथं व्हॉट्सअपच्या सहाय्याने रोजच्या रोज रिप्लाय देऊन तिथं तुमचं पूर्ण करणार आहोत. निश्चितच कांदा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आमूलाग्र बदल तुमच्या कांद्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आपल्याला तिथं पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, होतं काय, सुरुवातीच्या काळात बऱ्यापैकी तणनाशकाची फवारणी मारून झाल्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, तर ते म्हणजे तणनाशकाचा थोडाफार जो काही शॉक आहे तर तो आपल्या कांद्या पिकाला बसलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, कांदा पिकाला नेमकं तणनाशक कोणतं मारायचं त्याच्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. जर नाही सापडला तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकून देतो. मित्रांनो, बऱ्यापैकी कांदा पीक पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास जातो, तर अशा टायमाला तुम्हाला कांदा पिकाला जे काही पहिलं फवारणी आपल्याला तिथं करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कांदा कुडमुडं रोपलेला असतो, चांगल्या प्रकारे रोपण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात हे जे काही आपण शेंडे कट केलेले असते कांद्याच्या रोपाचे, तर ते थोड्याफार प्रमाणात आपल्याला करपलेले सुद्धा तिथं पाहायला मिळत असतात. तर तो चांगल्या प्रकारे क्लिअर होण्यासाठी, पातीचा फुटवा वाढण्यासाठी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो सुरुवातीच्या काळात थोड्याफार प्रमाणात मर वगैरे होत राहते, तर ती थांबण्यासाठी कांद्याच्या पातीतला जो काही थ्रिप्स आहे तर त्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही अतिशय महत्त्वाची पहिली फवारणी करायची असते. नेमकं कोणतं कीटकनाशक वापरावं? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ शेवटपर्यंतच पाहणं गरजेचं आहे, तरच पूर्ण शेड्यूल, पूर्ण व्यवस्थापन पाहायला मिळणार आहे. नेमकं कोणतं कीटकनाशक वापरायचं जेणेकरून आपल्या कांद्याच्या पिकातील जो काही थ्रिप्स आहे तर तो कंट्रोलमध्ये येईल. मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्ही थायमाथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी या स्वरूपातलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर केला तरी देखील चालेल. पंधरा लिटर फवारणी पंपसाठी फक्त दहा ग्रॅम. किंवा शेतकरी मित्रांनो, फिप्रोनिल पाच टक्के एस सी या स्वरूपातलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा, ज्याच्यामध्ये रिजंट या नावाचं कीटकनाशक येत होतं, परंतु सध्या मला असं वाटतंय तर ते बंद झालेलं आहे. जर फिप्रोनिल पाच टक्के एस सी हा घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक जर भेटलं तर फक्त तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला त्याचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक. आता बुरशीनाशक कोणतं वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही यू पी एल कंपनीचं साप हे बुरशीनाशक वापरा. सुरुवाती सुरुवातीच्या काळात अतिशय उत्कृष्ट आपल्याला रिझल्ट साप या बुरशीनाशकाचे पाहायला मिळू शकतात. तर फिप्रोनिल सॉरी साप या बुरशीनाशकाचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, एखादं चांगल्या दर्जाचं टॉनिक आपल्याला वापरणं गरजेचं आहे, कारण फुटवा, पातीमध्ये हिरवेगारपणा, ग्रीनरी वाढवण्यासाठी आपल्याला हे काम करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं तिथं पाहायला मिळतं. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम या नावाचं टॉनिक वापरू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाटील बायोटेक कंपनीचं ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करू शकता पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पी आय कंपनीचं बायोव्हिटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमची पै कांद्या पिकावर पहिली फवारणी केली तर निश्चितच चांगल्या प्रकारे फायदा तुमच्या कांद्या पिकाला होणार आहे आणि सुरुवातीच्या काळात झपाट्यानं वाढ, त्याच्यासोबतच रोग व कीड नियंत्रणावर सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल तिथं मिळालेलं पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, जर अजूनही तुम्ही कांदा पिकाची लागवड केली नसेल तर यावर्षी आपल्या पद्धतीनं अशा प्रकारे बेडवरती कांदा पिकाची लागवड करून पहा. निश्चितच तुम्हाला वीस ते पंचवीस टनाच्या आसपास एका एकरातून कांद्याचं उत्पन्न यावर्षी कदाचित निघू शकतं. आणि निश्चितच व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ गरजूवंत कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.